हो, चल, चालू
हा, इथं बघा.
तिथं स्टार्ट केलं आपण. सव्वा एक.
पळा ते पळू नका,
अरे.
घाबरले ते. दम लागलाय. असं गावातले नसले का तरी भारी. पोच मस्त मस्त रे काय काय. हां, तिथं काय नाही. नमस्कार मंडळी, आज आम्ही आलेलो आहे सुधागडला. हे बघा, हे आहे. याला घरी गेल्याच वाहिल देतो.
हा,
घरी गेल्या
व्हॉइस ओव्हर का?
हा जमन ना, कारण की आपल्या इथं माहीत नसते माहिती एवढी.
नंतर जमतंय. हम्म.
तिथं मस्त याला शूटिंग काढायची, ते गेलं म्हणायचं. ते काय झाड वाटला, हे काजू आहे का?
बाजू. हां.
बघा काजूची झाडं कोकणात आल्यामुळे तुम्हाला मस्त काजूची झाडं दिसत असतील.
नेट आहे, नेट आहे इथं. तुझं हॉटस्पॉट बंद कर. हा, नाही तर नेट जायचं, ते चार्जिंग जायचं संपून.
काय काय नसलं. बाय म्हणजे जाऊन येतो म्हणते.
हा.
जाऊन येईल का म्हणते रे बाई.
किती वाज
असं जवळ गेलं असेल परत महाग.